1203 रस्ते न करता खाऊन गेले. आता महाराष्ट्रामधला इतिहास जर कुठला असेल तर तो नंदुरबार जिल्हा परिषदचा आहे. आम्ही हायकोर्टामध्ये पिटिशन केलं आणि त्याच्यानंतरच हायकोर्टाने इन्क्वायरीचे आदेश दिल्यावर थातूर मातूर इन्क्वायरी केली. आपल्याकडे जिल्हा परिषद आहे म्हणून मी तुम्हाला आठवण देतोय. थातूर मातूर इन्क्वायरी केली, पण एकच बिल 1103 कामाचं 5,64,000 रुपयाचं प्रत्येक कामाचं सारखं काढून घेतलं. आम्ही तक्रार केली, इन्क्वायरी लागली, म्हणून शासनाचे सुदैवाने दोन पैसे वाचले. सेकंड आरए बिल त्यांना देता आलं नाही, त्याच्यामुळे ते सेकंड आरए बिल थांबलंय. पण शंका आम्हाला अशी असते की कधी बी, कोणी बी, केव्हा बी पैसे काढून घेऊ शकतात. आणि म्हणून मी तुम्हाला सुद्धा निवेदन देणार आहे की साहेब, थोडीशी त्याची इन्क्वायरी केली पाहिजे, कारण 10-10 लाखाचे रस्ते, एवढे खड्डे होते त्या रस्त्यांवर, फक्त खड्डे बंद करायचे होते तरी सुद्धा ते बी सोडलं नाही. मंत्र्याचीच मुलगी अध्यक्ष होती, खासदारीची बहीणच अध्यक्ष होती, पण खिडकी योजना होती. शासनाची जरी एक खिडकी असेल तरी इथं वडिलांना बी भेटावं लागायचं, खासदाराला बी भेटावं लागायचं आणि जिल्हा परिषद अध्यक्षालाही भेटावं लागायचं. त्याच्याशिवाय कुठलीच कामं होत नव्हती. आणि त्या कठीण प्रसंगीतून आपल्या ताब्यातच पंचायत समिती बी होती, 2.5 वर्ष जिल्हा परिषद सुद्धा आपल्याच ताब्यात होती. परंतु दुर्दैवानं मध्ये काँग्रेसचे सदस्य फुटले आणि त्याच्यामुळे ती भारतीय जनता पक्षाच्या 2.5 वर्ष ताब्यात गेली. पण त्यांनी ग्रीनिज बुकामध्ये नोंद होईल असं काम 2.5 वर्षामध्ये केलं आणि भविष्यात लोकांना सुद्धा त्याची आठवण आम्ही फक्त देत राहतो. हे सगळे मार्केट कमिटी सुद्धा सर, मंत्र्याच्या, कॅबिनेट मंत्र्याच्या भावापासून सगळे उभे होते, पण 18च्या 18 लोक आपले सगळे निवडून आले. सगळ्या सहकारी संस्था, दूध संघ, खरेदी विक्री संघ, पंचायत समिती, कृषी उत्पन्न बाजार समिती या सगळ्या शिवसेनेच्या नेतृत्वाखाली इथं काम करतात आहे.